खमारी येथे रेतीची चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतला. यात एका आरोपीच्या ताब्यातून 6,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीवर कारधा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भंडारा तालुक्यातील खमारी येथे दिनांक 10 जून रोजी सकाळी 9 वाजता दरम्यान पोलीस नाईक अंकुश पुराम हे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी प्रणय मोहरकर, वय 27 वर्षे, राहणार खमारी बुटी याने आपल्या ताब्यातील विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये विना पास परवाना रेतीची अवैधरित्या चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने पोलीस नाईक पुराम यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. आरोपीच्या ताब्यातून विना क्रमांकाचा ट्रॅक्टर ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 6,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 11 जून रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.